सहीसाठी Beer लागणार, तलाठ्याचा धक्कादायक कारनामा. jalna जिल्ह्यातील भोकरदन महसूल विभागातील नाजा साजाचा talathi धक्कादायक प्रकारामुळे चर्चेत आहे. इंदिरा गांधी राष्ट्रीय विकलांगता पेन्शन योजनेच्या फाईलवर सही शिक्क्यासाठी तलाठ्याने चक्क Beer बारचं बिल भरण्याची मागणी केली आहे. नातेवाईकांनी नकार दिल्यानंतर तलाठ्याने मद्यधुंद अवस्थेत अर्जावर केलेली सही खोडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झाला असून महसूल विभाग काय कारवाई करतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
पुढे मी जो कालचं प्रकरण जे होतं, जे भोकरदन तालुक्यातील जैनपूर कोटरा या गावाचा talathi, तो कोठराचा talathi आहे आणि talathi असा आहे की तो गोरगरिबांना, माझ्यासारख्या चांगल्या व्यक्तींना, अशा व्यक्तींना पैशाची मागणी करतोय. आणि खास म्हणले तर तो जो अपंग महिला आहे त्या महिलाच्या फायलीवर सिग्नेचर करायचे पैसे माझ्याकडनं घेत होता. आणि जो हॉटेलला त्याने दारू पिली, हॉटेलला बिल जेवढं बनलं, मटण खाल्लं शनिवारच्या दिवशी, आणि तो सांगायला लागला की बाबा मी सिग्नेचर जेव्हा करतो तेव्हा तू माझ्या हॉटेलचं बिल भरत असेल. मी म्हटलं सर, मी माझं काम निष्ठून घेण्यासाठी त्यांना बोललो की सर मी हॉटेलचं बिल पे करतो, सर्व काही गोष्टी करतो, फक्त तुम्ही माझ्या कागदावरती सिग्नेचर करा. कारण की तो talathi असा आहे, वीर पाटील या नावाचा talathi आहे भोकरदन तालुक्यामध्ये. तो talathi कुठलंही काम असं करत नाहीये की बिगर पैसे घेतल्याचं. मग माझा सरकारला प्रश्न आहे की सरकार, मायबाप सरकार, तुम्ही या अधिकाऱ्यांना पगार देत नाही का? हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण हे माझ्या गोरगरीब जनतेला जर लुटत असतील तर अशा अधिकाऱ्याला तुम्ही निलंबित करायला पाहिजे का सस्पेंड करायला पाहिजे? आणि तुम्ही जर या व्यक्तीला सस्पेंड केलं नाही तर मी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून जीवाशी खेळणार आहे आणि मग बघू माझ्या जीवास काही हानिकारक झालं तर या सरकार जिम्मेदार राहणार आहे. कारण की मी आज सुट्टी असल्यामुळं उद्या सोमवारी तहसीलदार साहेबांनाही निवेदन देणार आहे आणि लवकरात लवकर तहसीलदार साहेबांनी यावरती ना तर कारवाई करावी, नाहीतर अन्यथा मला तहसीलदार साहेबासमोर गळफास घ्यावा लागणार आहे.